नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत उपवासाचा गोड शिरा. तर हा गोड शिरा आपण भगरीपासून बनवलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कुकरमध्ये एक वाटी पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला अर्धी वाटीपेक्षा कमी असा गूळ घातलेला आहे. गूळ पावडर घातली तरी चालेल. तर आता हा गूळ आपल्याला विरघळू द्यायचा आहे पाण्यामध्ये. तर याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. गूळ आपल्या आवडीनुसार घालायचा आहे, कमी जास्त. चवीनुसार आता आपण मीठ घातलेलं आहे. तर हा शिरा आपण टोपामध्ये किंवा कढईमध्येही करू शकता, कुकरमध्ये नसेल करायचा तर पटकन कुकरला शिजतो आणि मऊ भगर होते म्हणून मी कुकरला करते. हे बघा, पाण्यामध्ये पूर्ण गूळ विरघळलेला आहे. आता आपण याच्यामध्ये भगर घालून घेणार आहोत. केव्हा केव्हा काय होतं तर असा गूळ नाही विरघळला तर एकीकडेच असा गूळ जाऊन बसतो, लगेच भगर याच्यामध्ये घातली तर, म्हणून पूर्ण गूळ आपल्याला असा विरघळून घ्यायचा आहे. अगदी दोन मिनिटात तयार होणारा हा शिरा आहे. तर हे बघा, इथं अर्धी वाटी भगर घेतलेली आहे. तर ही भगर भाजून घेतलेली आहे. आता या भगरीला आपण दोन ते तीन वेळा धुवून घेणार आहोत आणि मग या पाण्यामध्ये घालणार आहोत. तर हे बघा, दोन तीन वेळा भगर धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आता हे आपण पाण्यामध्ये घालून घेतोय. गॅस कमी करायचा आहे. तर अगदी दोन मिनिटात तयार होणारा हा शिरा आहे. पटकन भगर ही शिजली जाते कुकरमध्ये. तर हे बघा, पूर्ण भगर घातलेली आहे. आता आपण हलवूनही घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. कोणाकोणाला कूट खायला आवडत नाही, नाही घातला तरी चालेल, असाही बिना कुटाचा शिरा मस्त लागतो. तर आता आपण कुकरला झाकण लावून एक दोन शिट्ट्या होऊ द्यायच्यात मंद आचेवर. छान शिरा तयार होतो. हे बघा, कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपण झाकण काढून घेतलेलं आहे. मस्त शिरा तयार झालेला आहे. आता याच्यावर आपण दोन चमचे साजूक तूप घालून घेणार आहोत. असा शिरा झाल्यावर मग वरतून साजूक तूप घालायचं आहे, मस्त टेस्ट येते. अगोदरच तूप घातलं तर ते वाफेमध्ये तूप पूर्ण निघून जातं. तर हे बघा, मस्त शिरा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.